नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण माहितीसकट कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न IMP असतात, एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. त्याच्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला भाग असणार आहे 366वा. या भागामध्ये आपण 5 नोव्हेंबर 2025 या दिवसातील जेवढे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर करता येतील बघा, तर ते सर्व प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न पाहूया. तंबाखूवर जनरेशन बॅन लावणारा जगातील पहिला देश कोणता ठरलेला आहे? तर मालदीव. पर्याय ब, मालदीव हा देश बघा तंबाखूवर जनरेशन बॅन लावणारा जगातील पहिला देश ठरलेला आहे. काही दिवसांपूर्वी ट्रिपल ॲनिमेशन साध्य करणारा जगातील पहिला देश कोणता ठरला होता? तर तो देखील मालदीवच ठरला होता. दोन्ही प्रश्न IMP आहेत, दोन्ही प्रश्न लक्षात ठेवायचे आहेत. तंबाखूवर जनरेशन बॅन लावणारा आणि ट्रिपल ॲनिमेशन साध्य करणारा, तर दोन्ही जे काय आहेत बघा, तर त्याचं उत्तर हे मालदीव असणार आहे, लक्षात ठेवायचं आहे. या अगोदर हा जनरेशन बॅन हा न्यूझीलंडमध्ये लावण्यात आला होता, परंतु तो 2023मध्ये रद्द देखील करण्यात आला होता. किंवा 2023मध्ये. आता जनरेशन बॅन काय आहे? तर पिढीवर आधारित एक बंदी आहे, ज्याची अंमलबजावणी मालदीव सरकारने 1 नोव्हेंबर 2025 पासून केलेली आहे. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. अंमलबजावणी केव्हापासून? तर 1 नोव्हेंबर 2025 पासून. नक्की कायदा काय आहे? तर 1 जानेवारी 2007 नंतर जन्मलेल्या कोणत्याही व्यक्तीला देशात तंबाखू किंवा तंबाखूजन्य उत्पादने खरेदी, वापर किंवा विक्री करण्यास यानुसार बघा कायमस्वरूपी बंदी ही करण्यात आलेली आहे. पुन्हा एकदा सांगतो, कायदा काय आहे? तर 1 जानेवारी 2007 नंतर जन्मलेल्या कोणत्याही व्यक्तीला देशात तंबाखू किंवा तंबाखूजन्य उत्पादने खरेदी, वापर, विक्री ही करण्यास बघा आता कायमस्वरूपी बंदी ही जनरेशन बॅननुसार लावण्यात आलेली आहे. त्यानंतर दुकानदाराने ग्राहकाचे वय पाहून त्या व्यक्तीस बघा तंबाखू ही खरेदी किंवा विक्री करावी, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. असे निर्देश हे मालदीव सरकारने काढलेले आहेत. आता मालदीव, तर मालदीवची राजधानी आहे माले. मालदीवचे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत? कमेंट करून सांगायचं राष्ट्राध्यक्ष. दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता देश भारतात आपला पहिलाच राजदूत नेमणार आहे? तर पर्याय क अफगाणिस्तान. तर अफगाणिस्तान देश हा बघा भारतात आपला पहिलाच राजदूत नेमणार आहे.
जेव्हा तालिबानची सत्ता आली बघा 2021 साली, तर या तालिबानचा हा पहिला राजदूत असणार आहे. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. तालिबानचा पहिला राजदूत असणार आहे जो या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यात तालिबान सरकार हे नेमणार आहे. त्यासाठी हा प्रश्न आपण घेतलेला आहे की कोणता देश हा भारतात आपला पहिलाच राजदूत नेमणार आहे. लक्षात असू द्या, भारत सरकारने तालिबान राजवटीला अधिकृतपणे मान्यताही दिलेली नाही. हा देखील प्रश्न IMP आहे. भारताने आतापर्यंत तालिबानला अधिकृत मान्यताही दिलेली नाही. 2021 साली अफगाणिस्तानमध्ये तालिबानची सत्ता आली होती का आणि त्यांचा हा पहिला राजदूत असणार आहे. अफगाणिस्तानची राजधानी काय आहे? तर काबूल ही अफगाणिस्तानची राजधानी आहे. पंतप्रधान कोण आहेत? हसन अखुंद हे सध्याचे पंतप्रधान आहेत. परराष्ट्रमंत्री चर्चेत आहेत बघा, काही दिवसांपूर्वी आपल्या भारत दौऱ्यावर आले होते. त्यांचं नाव आहे अमीर खान मुत्ताकी असं त्यांचं नाव आहे. तिसरा प्रश्न आहे, किरण देसाई यांची कोणती कादंबरी 2025च्या बुकर पुरस्कारासाठी शॉर्टलिस्ट झालेली आहे? तर किरण देसाई यांची पर्याय ड, The Loneliness of Sonia and Sunny, The Loneliness of Sonia and Sunny ही जी काही कादंबरी आहे तर ती बुकर पुरस्कार 2025साठी बघा शॉर्टलिस्ट झालेली आहे. ही कादंबरी कोणाची आहे? किरण देसाई यांची आहे. IMP प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. यांना अगोदर The Inheritance of Loss, The Inheritance of Loss या कादंबरीसाठी बघा 2006 साली किंवा 2006 साली बुकर पुरस्कार देखील मिळाला होता. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. काही दिवसांपूर्वी आपण प्रश्न घेतला होता, बालसाहित्याचा बुकर पुरस्कार हा कोणत्या वर्षापासून दिला जाणार आहे? तर त्याचं उत्तर आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. दोन्ही लक्षात ठेवायच्यात. The inheritance of loss कादंबरीसाठी 2006 साली त्यांना बुकर पुरस्कार हा प्राप्त झाला होता आणि The Loneliness of Sonia and Sunny या कादंबरी, ही जी काही कादंबरी आहे बघा, तर ती 2025च्या बुकर पुरस्कारासाठी शॉर्टलिस्ट झालेली आहे. लक्षात ठेवायचं आहे. लेखक कोण आहेत? किरण देसाई. 2024चा बुकर पुरस्कार हा सामंता हार्वे यांना प्रदान करण्यात आला होता. कशासाठी? तर ऑर्बिटलसाठी. ऑर्बिटल या कादंबरीसाठी हा पुरस्कार सामंता हार्वे यांना प्रदान करण्यात आला होता. या पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? तर 1969 साली किंवा 1969 साली बुकर पुरस्काराची सुरुवात ही झाली होती. पहिले विजेते कोण आहेत? PH Newby. PH Newby हे पहिले विजेते आहेत. कोणत्या कादंबरीसाठी त्यांना हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे? तर Something to Answer For, Something to Answer For या कादंबरीसाठी त्यांना 1969 साली पहिला बुकर पुरस्कार हा प्राप्त झाला होता. इंग्रजी भाषेतील साहित्यासाठी, इंग्रजी भाषेतील साहित्यासाठी हा पुरस्कार बघा प्रदान केला जातो. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. चौथा प्रश्न आहे, भारतातील चित्त्यांसाठी तिसरे घर कोठे विकसित केले जाणार आहे? तर चित्त्यांसाठी भारतात तिसरे घर हे पर्याय ड नौरादेही अभयारण्य. नौरादेही अभयारण्य या ठिकाणी चित्त्यांसाठी भारतातील तिसरे घर हे विकसित केले जाणार आहे. आता तिसरे विकसित केले जाणार आहे तर दोन अगोदरची घरं कोणती? तर लक्षात ठेवायचं आहे, पहिलं आहे कुनो राष्ट्रीय उद्यान जे मध्य प्रदेशमध्ये आहे आणि गांधीसागर अभयारण्य हे देखील मध्य प्रदेशमध्ये आहे. तर ही अगोदरची त्यांची दोन घरे होती आणि आता तिसरे विकसित केले जाणार आहे नौरादेही अभयारण्य, हे देखील मध्य प्रदेश याच राज्यामध्ये आहे. हे लक्षात ठेवायचं आहे. मध्य प्रदेशमधील सर्वात मोठे वन्यजीव अभयारण्य जर आपण पाहिलं तर त्याचं नाव आहे नौरादेही अभयारण्य. मध्य प्रदेशमधील सर्वात मोठं वन्यजीव अभयारण्य जे 4 जिल्ह्यांमध्ये पसरलेलं आहे नौरादेही अभयारण्य. लक्षात ठेवायचं आहे, तिसरं घर हे चित्त्यांसाठी त्यांचं असणार आहे. प्रोजेक्ट चित्ता अंतर्गत हे बघा तिसरं घर विकसित केले जाणार आहे. प्रोजेक्ट चित्ता याची सुरुवात केव्हा झाली? तर 2022मध्ये. प्रोजेक्ट चित्ताची सुरुवात ही 2022 साली झाली, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली आहे. चित्ता हा भारतातून नामशेष केव्हा झाला? तर 1952 साली. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. 1952 साली चित्ता हा भारतातून नामशेष झाला, परंतु प्रोजेक्ट चित्ताची ही जी काही सुरुवात झाली बघा तर ती 2022 साली झाली. केव्हा? तर जेव्हा नमिबिया 2022मध्ये बघा नमिबियातून भारताने 8 चित्ते मागवले होते. लक्षात ठेवायचं आहे, 8 चित्ते मागवले होते आणि त्यावेळी याची सुरुवात झालेली आहे. आता ते चित्ते कोणत्या ठिकाणी ठेवण्यात आले होते? तर ते बघा कुनो राष्ट्रीय उद्यान, कुनो राष्ट्रीय उद्यान या ठिकाणी त्यांना ठेवण्यात आलं होतं. हे झाली पहिली. त्यानंतर दुसऱ्यांदा बघा दक्षिण आफ्रिकेतून 2023 साली दक्षिण आफ्रिकेतून 12 चित्ते आणण्यात आले होते. किती? 12 चित्ते. नमिबियातून 8, दक्षिण आफ्रिकेतून 12 असे एकूण 20 चित्ते या 2 वर्षात आणण्यात आले होते आणि ते 20चे 20 चित्ते कुनो राष्ट्रीय उद्यानात ठेवण्यात आले होते. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आणि आता तिसऱ्यांदा भारत हा बोत्सवाना या देशातून बघा 8 चित्ते पुन्हा मागवणार आहे. किती? 8 चित्ते. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. ज्यांची तुकडी ही डिसेंबर च्या अखेरीस बघा भारतामध्ये पोहोचणार आहे. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. भारताने आतापर्यंत 3 देशातून बघा चित्ते मागवलेले आहेत. नावे लक्षात ठेवायचे आहेत, नमिबिया, दक्षिण आफ्रिका आणि बोत्सवाना. बोत्सवानाचे 8 चित्ते हे भारतात दाखल होणार आहेत, अजून दाखल झालेले नाहीत. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, IMP topic आहे.
पाचवा प्रश्न आहे, QS World University Ranking Asia 2026मध्ये कोणतं विद्यापीठ हे प्रथम स्थानावर आहे असा प्रश्न विचारलेला आहे, ज्याचं नाव आहे पर्याय ब, University of Hong Kong. University of Hong Kong ही जी काही युनिव्हर्सिटी आहे बघा, तर ही QS World University Ranking Asia 2026मध्ये प्रथम स्थानावर आहे. या अगोदर चीनची पेकिंग विद्यापीठ जे काय आहे बघा, तर ते प्रथम स्थानावर होते. त्याला मागे टाकत आता युनिव्हर्सिटी ऑफ हाँगकाँगने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. टॉप 10मध्ये आपला एकही भारतीय विद्यापीठ नाही. टॉप 10मध्ये आपलं एकही भारतीय विद्यापीठ नाही. तसेच 50मध्ये देखील आपलं भारतीय विद्यापीठ नाही. एक IMP आहे, सावित्रीबाई फुले विद्यापीठ. या विद्यापीठाचा क्रमांक कितवा झालेला आहे? तर 207वा क्रमांक झालेला आहे. कितवा? 207वा. 200च्या आत अगोदर याचा क्रमांक होता, परंतु यावर्षी 200 पार गेलेला आहे. सावित्रीबाई फुले विद्यापीठ जे पुणे या ठिकाणी आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, WJP कायदा नियम निर्देशांक 2025मध्ये भारत कितव्या स्थानावर आहे? तर WJP कायदा नियम निर्देशांक 2025मध्ये भारत हा बघा आपल्या 86व्या क्रमांकावर आहे. कितव्या? 86व्या क्रमांकावर. भारताची घसरण झालेली आहे. गेल्या वर्षी भारत हा 79व्या क्रमांकावर होता. 2024मध्ये भारत 79व्या क्रमांकावर होता. यावर्षी भारत हा 86व्या क्रमांकावर गेलेला आहे. एकूण किती देशांमध्ये? तर 143 देशांमध्ये. 143 देशांमध्ये भारताचा क्रमांक 86वा आहे. पहिल्या क्रमांकावर आहे डेन्मार्क, लक्षात ठेवायचं आहे डेन्मार्क. दुसऱ्या क्रमांकावर आहे नॉर्वे आणि सर्वात शेवटी कोणता देश आहे? तर व्हेनेझुएला हा सर्वात शेवटी देश आहे. कितवा आहे? 143वा क्रमांक. सातवा प्रश्न आहे, त्रिशूल 2025 त्रिसेना युद्ध अभ्यास कोठे आयोजित करण्यात आला? तर त्रिशूल 2025 हा जो काही त्रिसेना युद्ध अभ्यास आहे बघा, तर तो पर्याय ड वरीलपैकी सर्व, म्हणजेच गुजरातचे वाळवंट, राजस्थानचे वाळवंट आणि उत्तर अरबी समुद्रातील समुद्री क्षेत्रात, उत्तर अरबी समुद्रातील समुद्री क्षेत्रात या तीन ठिकाणी बघा त्रिशूल 2025 हा त्रिसेना युद्ध अभ्यास हा आयोजित करण्यात आलेला आहे. तिन्ही सेनांचे प्रमुख आपल्याला कमेंटमध्ये सांगायचे आहेत. तिन्ही सेनांचे प्रमुख परीक्षेमध्ये विचारले जातात बघा, तर ते आपल्याला कमेंटमध्ये सांगायचे आहेत. आंतरराष्ट्रीय आर्य महोत्सव, सॉरी, आंतरराष्ट्रीय आर्य महासंमेलन 2025 आयोजन हे कोठे करण्यात आले आहे? तर आंतरराष्ट्रीय आर्य महासंमेलन 2025 आयोजन हे बघा पर्याय क नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. कुठे? नवी दिल्ली या ठिकाणी. आर्य समाजाच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त तसेच स्वामी दयानंद सरस्वती यांच्या 200व्या जयंतीनिमित्त याचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे. पुन्हा एकदा सांगतो, आर्य समाजाच्या 150व्या वर्धापन दिनानिमित्त आणि स्वामी दयानंद सरस्वती यांच्या 200व्या जयंतीनिमित्त या आंतरराष्ट्रीय आर्य महासंमेलन 2025 आयोजन हे करण्यात आलेलं आहे नवी दिल्ली या ठिकाणी. यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील उपस्थितीही दर्शवलेली आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आर्य समाजाची स्थापना झाली होती 1875 साली, ज्याला 2025 मध्ये एकूण 150 वर्ष पूर्ण होत आहेत. किती? 150 वर्ष. केव्हा झाली होती स्थापना? 1875 साली. कोठे केली होती? मुंबईत केली होती. कोणी केली होती? दयानंद सरस्वती यांनी केली होती. हे पोलीस भरतीमध्ये रिपीट होणारे प्रश्न तिन्ही, कोठे, केव्हा आणि कोणी. पुन्हा एकदा सांगतो, 1875 साली मुंबईत आणि दयानंद सरस्वती यांनी केली होती. मित्रांनो, अशा प्रकारे 8 महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आपण माहिती सकट कव्हर केलेले आहेत. आता आहे रिव्हिजनची बारी. रिव्हिजन घेऊया पटापट. पहिला प्रश्न विचारला होता, तंबाखूवर जनरेशन बॅन लावणारा जगातील पहिला देश कोणता ठरलेला आहे? तर मालदीव हा तंबाखूवर जनरेशन बॅन लावणारा जगातील पहिला देश ठरलेला आहे. खालीलपैकी कोणता देश भारतात आपला पहिला राजदूत नेमणार आहे? तर अफगाणिस्तान हा नेमणार आहे. एक लक्षात ठेवायचं आहे, तालिबान सरकारचा हा पहिला राजदूत असणार आहे. तिसरा प्रश्न आहे, किरण देसाई यांची कोणती कादंबरी 2025मध्ये बुकर पुरस्कारासाठी शॉर्टलिस्ट झालेली आहे? तर पर्याय ड, The Loneliness of Sonia and Sunny ही जी काही कादंबरी आहे किरण देसाई यांची, तर ती बुकर पुरस्कार 2025साठी शॉर्टलिस्ट झालेली आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, भारतातील चित्त्यांसाठी तिसरे घर कोठे विकसित केले जाणार आहे? तर ते नौरादेही अभयारण्य मध्य प्रदेश या ठिकाणी भारतातील चित्त्यांसाठी तिसरे घर हे विकसित केले जाणार आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, QS World University Ranking Asia 2026मध्ये कोण प्रथम स्थानावर आहे? तर पर्याय ब, युनिव्हर्सिटी ऑफ हाँगकाँग. हे बघा, QS World University Ranking Asia 2026मध्ये प्रथम स्थानावर आहे. सहावा प्रश्न आहे, WJP कायदा नियम निर्देशांक 2025मध्ये भारत कितव्या स्थानावर आहे? तर भारत हा 86व्या स्थानावर आहे WJP कायदा नियम निर्देशांक 2025मध्ये. सातवा प्रश्न आहे, त्रिशूल 2025 त्रिसेना युद्ध अभ्यास कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर तो पर्याय ड, वरीलपैकी सर्व, गुजरात वाळवंट, राजस्थान वाळवंट, अरबी समुद्रातील समुद्री क्षेत्रात या तिन्ही ठिकाणी याचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे. आठवा आणि शेवटचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय आर्य महासंमेलन 2025चं आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर ते बघा पर्याय क, नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. कोणाचं? आंतरराष्ट्रीय आर्य महासंमेलन 2025चं. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण माहिती सकट कव्हर केलेले, जे पोलीस भरती आणि तलाठी भरती इतर ज्या काही सर्व भरत्या असतात बघा, तर त्यासाठी ते उपयुक्त असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तसेच आपल्या लक्ष्य सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला दोन्ही ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.